नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारे स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मैत्रिणींनो. तर आज आपण मस्त अशी शेवग्याच्या शेंगा, एकदम कोवळ्या मस्त अशा गावठी शेंगा होत्या. तर आमच्या नाशिककडे कसं बनवलं जातं, अगदी तुम्ही मटण बोलाल ना त्याची टेस्ट असते याची. नक्की करून बघा तुम्ही माझ्या पद्धतीने आणि व्हिडिओ थोडाही स्किप करू नका मैत्रिणींनो. तर मी या मसाल्यामध्ये काय काय टाकलं आहे ना ते तुम्हाला पूर्ण कळण्यासाठी व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. एवढं अप्रतिम लागतं. जी लोकं मटण खात नाही त्यांच्यासाठी नक्की बनवा ही रेसिपी. तर अगदी मटणच्या म्हणजे ज्या मटणच्या कालवणच्या बरोबरीनं ही रेसिपी हे कालवण लागतं. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ थोडा आवडला व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर पण करा आणि कोण नवीन मैत्रिणी आपला चॅनल बघत असेल तर प्लीज सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. तर आज मी मस्त असं दुपारच्या जेवणासाठी शेवग्याच्या शेंगांचं कालवण केलेलं आहे. मस्त कोवळ्या गावठी हिरव्यागार शेंगा होत्या, तर खूप मस्त असा रस्सा तयार झालेला. तर आमच्याकडे नाशिकला याला काळा मसाला बोलतात. तर खूप छान लागतं, नक्की करून बघा तुम्ही, व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी इथे 4 ते 5 माणसांसाठी बनवायचं होतं मला. तर इथे मी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदा आपल्याला उभा पातळ मस्त असा चिरून घ्यायचा आहे, कारण लगेच भाजला जातो कांदा उभा पातळ चिरला तर. तर इथे मी बिडाची कढई घेतलेली आहे मैत्रिणींनो. तर मी बिडाच्या कढईचा वापर करते, कारण कसं जास्त घासावं पण लागत नाही आणि कमी तेलामध्ये आपला हा आपण जे कांदा खोबरं भाजतो ते भाजून होतं आणि खूप छान भाजलं जातं त्याच्यामध्ये. तर इथे बघा पटकन पण भाजलं जातं. तर माझा कांदा भाजून झालेला आहे. 3 मोठे कांदे घेतलेले आहेत मी. कांदा मस्त तेल टाकायचं आहे थोडंसं, 1 चमचा टाकायचं, आपण पोहे खातो त्या चमच्याने टाकायचं आहे. तर कांदा परतून झालेला आहे माझा. 3 मोठे कांदे घेतलेले, मस्त पातळ चिरून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मी अर्धी वाटी इथे खोबऱ्याचा वापर केलेला आहे. सुक्कं खोबरं घेतलेलं आहे मैत्रिणींनो. सुक्या खोबऱ्याने खूप छान टेस्ट येते, आपण जे ग्रेव्हीवालं बनवतो त्याला. त्यानंतर मी लसूण टाकून घेतलेला आहे आणि थोडीशी किंचित 1 ते 2 चमचा आपल्याला ना इथे चणा डाळ वापरायची मैत्रिणींनो. चणा डाळीने आपण जो सार बनवतो ना, पुरणपोळीचा आपण जो स्वयंपाक बनवतो, जो सार बनवतो ना, त्याची टेस्ट येते याला. तर 1 ते 1.5 तुमच्या हिशोबाने, म्हणजे किती माणसांना बनवायचे त्याप्रमाणे टाका. मी 4 ते 5 माणसांसाठी बनवलं, त्याच्यामुळे इथे 2 चमचे मी चण्याच्या डाळीचा वापर केलेला आहे. त्यानंतर खडे मसाले टाकायचे आहेत आपल्याला. इथे मी धने टाकलेले, खसखस टाकून घेतलेलं आहे, एक तेजपत्ता घेतलेला आहे, दालचिनीचा छोटासा तुकडा घेतलेला आहे, एक चक्रीफूल घेतलेला आहे. तर हा मसाला आपल्याला मस्त असा भाजून घ्यायचा आहे, खूप छान असा कमी गॅसवरती मैत्रिणी हा मसाला खूप फुल गॅसवर नाही भाजायचा, फक्त तो जळला जाणार, भाजला जाणार नाही. त्यामुळे आपल्याला कमी गॅसवरती व्यवस्थित असा भाजून घ्यायचा हा मसाला. थोडासा कलर पलटला पाहिजे, म्हणजे आपण जे कालवण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगांचं खूप छान कलर पण येतो आणि आपला जो तेलामध्ये मसाला भाजतो त्याचा मस्त कलर पण येतो. तर इथे मी अद्रक टाकून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर टाकलेली बघा. तर मसाला आपल्याला थंड होऊन द्यायचा आहे भाजून झाल्यानंतर.
आपल्याला मिक्सरला नंतर वाटून घ्यायचा, थंड करून घ्यायचा, नंतर वाटायचा आहे. वाटताना थोडं पाणी टाकायचं, खूप पाणी पातळ करायचा नाही मैत्रिणींनो, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मसाला मस्त असं एकदम बारीक पेस्ट वाटून घ्यायची. तुम्ही मसाला जेवढा बारीक वाटणार ना तेवढा तुमचे जे ग्रेव्हीवाले बनवतात ना तुम्ही एकदम छान अशी टेस्ट येते. जाडसर मसाला बिलकुल ठेवायचा नाही, त्याने काय होतं मसाला साईडला होतो आणि पाणी पाणी साईडला होतो, त्याच्यामुळे तसं नाही करायचं. एकदम बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची आहे. त्याने आपल्या आपण जे कोणतंही ग्रेव्हीवालं बनवतो त्याला छान अशी टेस्ट येते आणि तरी पण येते मैत्रिणींनो. तर मसाला आपला थंड झालेला आहे, वाटून घेतलेला आहे मसाला, बारीक पेस्ट अशी वाटून घेतलेली आहे मी. आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे बघा, आणि तेलाचा मैत्रिणींनो प्लीज इथे थोडासा जास्त वापर करायचा, छान लागतं. तर मी तेल थोडंसं जास्त वापरलेलं आहे. आता जो आपण वाटलेला भाजून घेतलेला होता तो मसाला मी वाटून घेतलेला आहे, मस्त बारीक अशी पेस्ट वाटलेली आहे. आता तो मसाला आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मसाला परतवायची बिलकुल घाई करायची नाही. हा मसाला आपल्याला तेल साईडला आणि मसाला साईडला झाला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे मसाला. आणि मसाला पटकन तेलामध्ये परतून होण्यासाठी आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. तर इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हळद टाकलेली, मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आणि आमचा जो घरगुती मसाला आहे मैत्रिणींनो, कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो, तर इथे मी 3 चमचे 2.5 चमचे टाकून घेतलेले आहेत बघा. थोडंसं तिखट पण बनवायचं आणि थोडीशी तरी पण आली पाहिजे आपल्याला ह्या ग्रेव्हीवाला, तर छान लागतं खायला पण. हे तुम्ही गरम गरम अगदी भातासोबत किंवा चपातीसोबत, की तुम्ही भाकरी खात नसेल तर चपातीसोबत खाल्लं तरी चालेल, भाकरीसोबत खूप छान लागतं. याच्यासोबत तुम्हाला तोंडी लावण्यासाठी काहीही गरज नाही, तुम्ही बोलाल काही दुसरं पाहिजे. याच्याबरोबर फक्त कांदा घ्यायचा, लिंबू घ्यायचा आणि भाकरी ज्वारी बाजरीची कोणतीही भाकरी, आमच्या नाशिककडे ज्वारी बाजरीची तांदळाची भाकरी नाही खाल्ल्या जात, कधीतरी आम्ही बनवतो, पण आमच्याकडे जास्त ज्वारी बाजरीची भाकरी खातात. त्यामुळे भाकरीसोबत खा कांदा लिंबू आणि बाकीचं याच्याबरोबर काही नसलं ना तोंडी लावण्यासाठी तरी चालेल मैत्रिणींनो. तर आपला मसाला मस्त असा तेल सुटेपर्यंत परतून झालेला आहे. कलर पण बघा किती छान आलेला आहे आपल्या मसाल्याला. तर शेंगा बघा मस्त अशा साल काढून घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत मी. आणि एक बटाटा टाकलेला आहे त्याच्यामध्ये, एक बटाटा पण टाकायचा. तर छोटे छोटे असे मस्त तुकडे करून घेतलेले आहेत मी शेंगांचे, वरची साल काढून घ्यायची. कोणी कोणी मैत्रिणी याच्यावरची साल काढत नाही, नाही काढली तरी चालेल, तुम्ही काढत असाल तर काढली तरी चालेल, नाही काढली तरी चालेल, कोवळ्या शेंगा असतात. तर मी साल काढून घेतलेली आहे, मस्त छोटे छोटे असे तुकडे केलेले शेंगांचे. आता इथे मी एक साईडला गरम पाणी होण्यासाठी ठेवलेलं आहे. गरम म्हणजे खूप उकळतं पाणी नाही टाकायचं मैत्रिणींनो, थोडंसं कोमट करायचं आहे पाणी. याने काय होतं, आपण जी हे कालवण बनवणार आहोत ना त्याची टेस्ट तशीच राहते. आपण थंड पाण्याचा इथे वापर नाही करायचा, तुम्ही कोमट पाण्याचा वापर, खूप उकळलेलं पण नाही टाकायचं, कोमट करायचं आहे पाणी.
तर ते टाकून घेतलेलं आहे. बघा, तुम्हाला किती पातळ घट्ट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. तर इथे मी थोडंसं पातळ बनवलेलं आहे, कारण कसं आम्ही भाकरीसोबत खाणार आहोत. तर आता बघा, मी कोमट पाणी टाकून घेतलेलं आहे. किती छान कलर आलेला आहे मैत्रिणींनो, बघा तुम्ही आपल्या कालवणाला. तर मस्त असा कलर आलेला आहे आणि ह्या शेंगांना खूप छान लागतात, अगदी न खाणारे पण खातील. माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा मैत्रिणींनो. आणि ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायला नवीन मैत्रिणी बघत असतील तर प्लीज प्लीज मैत्रिणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले सबस्क्रायबर वाढवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा. प्लीज आपले नाशिककर, खास करून आपले नाशिककर जर व्हिडिओ बघत असेल तर नक्कीच #नाशिककर, नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त शेअर पण करा मैत्रिणींनो. आणि कोण म्हणजे भाऊ बहिणी आपल्या कोण व्हिडिओ बघत असेल त्यांनी पण नक्कीच तेच करा. तर आपले जे नाशिकमध्ये जे पदार्थ बनवल्या जातात ना, त्यांच्या टेस्ट वेगळ्या असतात मैत्रिणींनो. आणि आमच्या नाशिककडे जे जेवण बनवलं जातं ना, ते सगळ्यांनाच अगदी आवडतं. तुम्ही म्हणाल मेथीची पातळ भाजी म्हणा, शेंगदाण्याला आमच्याकडे शेंगदाण्याचा वापर जास्त केला जातो, तर त्या भाज्यांची टेस्ट वेगळी लागते, नक्कीच सगळ्यांना आवडतात त्या रेसिपीज आमच्या. तर बघा, इथे उकळून म्हणजे शिजून झालेलं आहे आपलं कालवण शेवग्यांच्या शेंगांचं आणि मस्त असा कलर आलेला आहे. तरी बघा किती छान आलेली आहे आणि मस्त असं तयार झालेलं आहे आपलं शेवग्याच्या शेंगांचं काळ्या मसाल्याचं हे कालवण मैत्रिणींनो. तर आज मस्त असा, आणि तुम्हाला मैत्रिणी याच्याबरोबर कांदा खायचा असेल ना तर काय करायचं माहिती आहे, कांदा मस्त बारीक चिरायचा, पाण्यात धुवून घ्यायचा आणि त्याच्यावरती ना थोडंसं मीठ टाकायचं, खूप खारट नाही करायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि त्या कांद्यावरती ना मैत्रिणी लिंबू पिळायचा आणि ते याच्याबरोबर खायचं, कसलं भारी लागतं ना. नक्की तुम्ही एकदा तसं करून बघा आणि मटणाचं कालवण असेल तरी करा. बाय मैत्रिणींनो.